या निवडणुकीमध्ये कोल्हापूर शहरामधून ते उभे आहेत आणि राजर्षी शाहू महाराजांचं हे स्थळ आहे, हे गाव आहे. राजर्षी शाहू महाराजांनी 1902 मध्ये दलित, ओबीसी, मराठा, मुस्लिम अशा अनेक लोकांसाठी त्यांनी रिझर्वेशन चालू केलं होतं. अनेक साठी हॉस्टेल सुरू केले होते आणि बाबासाहेब आंबेडकरांना लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये ऍडमिशन मिळालं. त्यावेळेला राजर्षी शाहू महाराजांच्या स्कॉलरशिपवरती बाबासाहेब आंबेडकर लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये गेले होते आणि त्या ठिकाणी ते बॅरिस्टरी झाले होते. त्यामुळे राजर्षी शाहूंचा आणि बाबासाहेबांचा जवळचा संबंध होता. मानगावमध्ये झालेल्या परिषदेमध्ये ती परिषद राजर्षी शाहू महाराजांच्या अध्यक्षतेखाली झाली होती आणि बाबासाहेब आंबेडकर त्या परिषदेला उपस्थित होते. त्यामुळं राजर्षी शाहू महाराजांचं योगदान आहे ते फार मोठं योगदान आहे. रिझर्वेशन पहिल्यांदा या देशामध्ये देण्याचा प्रयत्न जो आहे हा जवळजवळ 122 वर्षापूर्वी राजर्षी शाहू महाराजांनी केलेला होता आणि त्याचा आम्हाला पूर्णपणे अभिमान आहे. आणि या ठिकाणी संविधान बदलणार असा तर प्रचार सुरूच आहे, पण संविधान कोणी बदलू शकत नाही. संविधान बदलण्याचा विषय अजिबात नाही आणि संविधानामध्ये अमेंडमेंट सातत्यानं होत आलेली आहे. नवीन कायदे करण्याचा अधिकार पार्लमेंटला देण्यात आलेला आहे आणि सुप्रीम कोर्टापेक्षा पार्लमेंट ही सुप्रीम आहे. पण कायदे बनवण्याचं जे काम आहे ते काम पार्लमेंटचं आहे आणि कायद्याप्रमाणे निकाल देण्याचं काम हे सुप्रीम कोर्टाचं आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टाचा आम्ही आदर करतो आणि पण कायदे जे आपण बनवतो त्याची अंमलबजावणी करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळं संविधान कुणीच बदलू शकत नाही. राहुल गांधींनी किती जरी प्रचार केला तरी आता लोकांचा त्याच्यावर विश्वास नाही आणि त्यामुळं संविधान कोणी बदलू शकत नाही. आणि बाबासाहेब आंबेडकरांना दोन वेळेला काँग्रेसने पराभूत केलेला आहे. 1952च्या निवडणुकीमध्ये Babasaheb Ambedkar All India Scheduled Caste फेडरेशनच्या तिकिटावर उभे राहिले आणि त्यावेळेला काजरोळकर नावाच्या चर्मकार समाजाच्या काँग्रेसच्या नेत्यांनी त्यांना हरवलं होतं. 1954 मध्ये बाबासाहेब आंबेडकर भंडाऱ्यामध्ये उभे राहिले होते. त्यावेळेला बोरकर नावाच्या महार समाजाच्या काँग्रेसच्या माणसांनी बाबासाहेबांना हरवलं होतं आणि त्यामुळं काँग्रेसनी बाबासाहेब आंबेडकरांना दोन वेळा हरवलेलं आहे. त्यामुळं काँग्रेस पार्टी ही बाबासाहेबांची विरोधक आहे. काँग्रेस पार्टी ही चुकीचा प्रचार करणारी अशा पद्धतीची काँग्रेस पार्टी आहे आणि त्यामुळे काँग्रेसवर विश्वास ठेवू नका अशा पद्धतीचं मतदारांना आपलं आव्हान आहे.
मध्ये 5 लाख रुपये एका कुटुंबाला मिळतात, त्यामध्ये 4 कोटीपेक्षा जास्त लोकांना त्याचा फायदा झालेला आहे. आणि 10% आरक्षण जे देण्यात आलेलं आहे इकॉनॉमिकल सेक्शनचं, ते आरक्षण जो जात SC ST OBC मध्ये येत नाही त्या सर्वांच्यासाठी ते 10% आरक्षण आहे. मराठा समाजाला सुद्धा 10%चा फायदा मोठ्या प्रमाणात होतोय. मराठा समाज, लिंगायत समाज आणि ब्राह्मण समाज. आणि हे जे आरक्षण आहे, हे आरक्षण मुस्लिम समाजाला लागू आहे. म्हणजे तो मुस्लिम आहे म्हणून त्याला द्यायचं नाही असं नाही आहे, तो ख्रिश्चन आहे म्हणून त्याला द्यायचं नाही असं नाही आहे, तो शीख आहे म्हणून त्याला द्यायचं नाही असं नाही आहे. तर जी जात किंवा जो धर्म SC ST OBC मध्ये बसत नाही त्या प्रत्येकाला 10% आरक्षणाचा फायदा होतो. आणि हा एक क्रांतिकारक निर्णय नरेंद्र मोदींच्या सरकारने घेतलेला आहे. तर माझं मुस्लिम समाजाला आव्हान आहे की मुस्लिम कम्युनिटीनी काँग्रेसच्या आणि महाविकास आघाडीच्या खोट्या प्रचाराला बळी पडू नये. आम्ही तुमच्या विरोधामध्ये नाही आहोत. आम्ही ज्या ज्या वेळेला काही लोकांनी भोंगे काढण्याची भूमिका मांडली त्या त्यावेळेला मी आणि माझ्या पक्षाने त्याचा विरोध केलेला आहे. भोंगे काढण्यापेक्षा भोंगे लावा, भोंगे काढून समाजामध्ये वाद निर्माण करण्यापेक्षा मला असं वाटतं की सर्वांनी सर्व धर्म समभावाची भूमिका घेतली पाहिजे. संविधानाप्रमाणे इथं हिंदू असेल, मुस्लिम असेल, शीख असेल, ईसाई असेल, लिंगायत असेल, जैन असेल, पारसी असेल, बौद्ध असेल, या सर्वांना आपले आपले अधिकार मिळालेले आहेत. त्यामुळं कुणाच्या विरोधामध्ये भूमिका मांडून वेगळी प्रसिद्धी मिळवण्याचा प्रयत्न करणं योग्य नाही आहे. त्यामुळं माझा पक्ष जो आहे हा मुस्लिम समाज जो राष्ट्रवादी मुस्लिम आहे, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचा नव्हे, तर जे राष्ट्रवादी मुस्लिम आहे, देशावर ज्यांचं प्रेम आहे, ज्यांचं भारतीय संविधानावरती पूर्ण विश्वास आहे, जे आतंकवादी मुसलमान आहे, जे पाकिस्तानला पाठिंबा देतात, जे बांगलादेशला पाठिंबा देतात, अशा मुस्लिमांना आमचा कठोर विरोध आहे. पण देशावर प्रेम करणाऱ्या मुस्लिमांच्या सोबत आम्ही आहोत. बंद कर, बंद कर. जसं लोकसभेमध्ये आम्हाला अनुभव आला होता की संविधानाच्या मुद्द्यावर समाजामध्ये गैरसमज करण्यामध्ये विरोधकांना यश आलेलं आहे असं जाणवत होतं. एवढ्या जागा आमच्या कमी होतील असा अंदाज आमचा नव्हता, पण आम्हाला असं वाटत होतं की आम्ही महिलांना आरक्षण दिलेलं आहे, 370 आर्टिकल हटवलेलं आहे, 10% आरक्षण दिलेलं आहे, 3 तलाकचा जो कायदा आहे तो आम्ही निर्णय घेतलेला आहे, 10% आरक्षण दिलेलं आहे. त्यामुळं आणि G20 जे आहे त्याचा प्रचार जगभरामध्ये झाला, त्यामुळं आम्हाला चांगल्या जागा मिळतील असा अंदाज मोदी साहेबांचा असा अंदाज होता की त्यावेळेला 2019 मध्ये NDAच्या 330 जागा होत्या. त्यामुळे हे सगळे निर्णय घेतलेले असल्यामुळे अजून 60-70 जागा वाढतील असा त्यांना एक विश्वास होता. म्हणून त्यांनी 400 पारचा नारा दिला, तो धागा पकडून विरोधकांनी हा प्रचार केला की यांना संविधान बदलायचं आहे, त्यांना जास्ती जागा कशाला हवी आहे, असा प्रचार करण्यामध्ये ते यशस्वी झाले. आणि त्यामुळे आमच्या जागा जरी कमी झाल्या असल्या तरी 293 जागा आमच्याकडे आहे आणि क्लिअर मेजॉरिटी आम्हाला मिळाली आणि नरेंद्र मोदीजी तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेले आहेत. त्यामुळे आम्हाला विश्वास आहे की मी अनेक ठिकाणी जाऊन आलो, लोकांमध्ये उत्साह दिसतो आणि महायुतीला सत्तेवर आणायचं अशी लोकांची मानसिकता दिसते.
महायुतीला हरवल्याशिवाय एक
किती जागा लढवतोय?
हा?
आरपीआय आठवले गट राज्यात किती जागा लढवतोय?
आमचा गट जो आहे तो दोन जागा लढवतो. म्हणजे मुंबईमधली कालिनाची एक जागा आहे आणि धारावीची जागा रिझर्व्ह जागा आहे. मुंबईच्या दोन जागा मला मिळालेल्या आहेत, अजून एक तीन चार जागा मिळायला हव्या होत्या. पण या तीन मोठ्या पक्षांच्या या जागा वाटपामध्ये आम्हाला काही जागा सुरूच शकल्या नाही. पण रिपब्लिकन पक्षाला MLC, त्यानंतर मंत्रीपद, दोन तीन महामंडळाची चेअरमन पद, काही महामंडळाचे सदस्यपद, नंतर महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये सत्तेचा वाटा, हे सगळं देण्याचं मान्य केलेलं आहे. त्यामुळे रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते सर्व मतदारसंघामध्ये, 288 मतदारसंघामध्ये महायुतीचा प्रचार करत आहे.
महायुतीला हरवल्याशिवाय मी म्हातारा होणार नाही असं शरद पवार.
एक एक विचार ना.
महायुतीला हरवल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही आणि
हा?
महायुतीला हरवल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही.
उतरणार नाही. बसणार नाही, मी म्हातारा होणार नाही.
शरद पवारांचं विधान आहे.
विधान आहे.
पवार साहेबांचं म्हणणं आहे की मी काय म्हणजे मला लोक म्हातारा म्हणतात, पण मी म्हातारा झालो नाही. आणि ही गोष्ट चांगली आहे, आम्हाला त्यांच्याबद्दल आदर आहे, कौतुक आहे. पवार साहेब एवढं वय झाल्यानंतर ते आजारी असले तरी रोज तीन चार सभा घेत आहे आणि आपल्या बाजूला मतदान वळवण्याचा प्रयत्न करत आहे. लोकसभेला त्यांना थोडा फायदा झालाही, त्यांच्या जागा कमी लढून त्यांच्या 8 जागा निवडून आल्या. उद्धव ठाकरे सगळ्यात जास्त जागा लढली, त्यांच्या 9 जागा निवडून आल्या. काँग्रेस पक्ष अजूनही कमी जागा लढली, त्यांच्या 13 जागा निवडून आल्या. तर त्यावेळेला थोडा त्यांचा विश्वास होता. आता पवार साहेबांचा म्हणणं आहे त्याप्रमाणे ते त्यांचं म्हणणं आहे की मी महाविकास आघाडीला मजबूत करणार आहे आणि महायुतीला सत्तेवर घालवण्यासाठी मी माझं काम चालू आहे आणि आमचंही काम चालू आहे. आम्हाला सत्तेवर येण्याचं काम आमचं चालू आहे. त्यामुळे त्यांनी त्यांचं काम करावं, आम्ही आमचं काम करतो आहोत. कमिशनचं ओबीसीचं आरक्षण ऑलरेडी आहे.
27% मध्ये ज्या कालेलकर कमिशननी जो ज्या जातींचा आढावा घेतला, कोणत्या जाती मागासवर्गीय आहेत, धर्मापेक्षा कोणत्या जाती मागासवर्गीय आहे, त्याच्यामध्ये मुस्लिम कम्युनिटीमधले 80% मुस्लिमांच्या जाती ज्या आहेत त्या जाती ओबीसीमध्ये आहे. ऑलरेडी त्यांना आरक्षण मिळतच आहे. आणि मी सांगितलं की जे 10% आरक्षण आम्ही दिलेलं आहे त्यामध्ये अशी अट नाही की तो मुस्लिम आहे म्हणून त्याला आरक्षण नाही द्यायचं नाही. त्यामुळे काँग्रेस जाणीवपूर्वक असा प्रचार करते की आम्हाला मुस्लिमांना आरक्षण द्यायचं, मुस्लिमांना आरक्षण द्यायचं आहे. ऑलरेडी मुस्लिमांना आरक्षण आहेच आहे. मुस्लिमांना आरक्षण देण्याची आवश्यकता नाही आहे. त्यांना जे इकॉनॉमिकली बॅकवर्ड असणारे जे मुस्लिम्स आहेत, ते ओबीसी मुस्लिम नाही, त्यांना 8 लाखाच्या आतमध्ये ज्यांचं उत्पादन आहे त्यांना ऑलरेडी रिझर्वेशन मिळतच आहे, आता मिळतच आहे. नवीन आरक्षण देण्याची काही जर काँग्रेसची रणनीती आहे त्याबद्दल अमित शहा बोललेले आहेत. त्यामुळे ऑलरेडी मी जे सांगितलं ते ऑलरेडी त्यांना मिळतच आहे.
साहेब, सामाजिक न्याय खात्याचा सातत्याने निधी कमी होत आहे.
दुसऱ्या विचार.
सामाजिक न्याय खात्याचा निधी
असं वाटतं की ओबीसी मध्ये नवीन जातींना काही जर राहिले असतील ओबीसीच्या, तर तो विषय वेगळा आहे. पण सर्व मराठा समाजाला ओबीसीचं आरक्षण देता येणार नाही. जे कुणबी आहे त्या कुणबी समाजाला ऑलरेडी आरक्षण देण्याचा कायदा आहे, म्हणजे नियम आहे. सर्व मराठ्यांना ओबीसी म्हणून आरक्षण द्या ही माननीय जरांगे पाटील यांची मागणी जी आहे ही सध्या थोडीशी संयुक्तिक नाही. महाराष्ट्र सरकारने निर्णय घेतलेला आहे की ओबीसीना, आपल्या मराठा समाजाला आरक्षण 10% दिलेलं आहे, त्याचं इम्प्लिमेंटेशन सुरू आहे. त्यांना एमपीएससीच्या एक्झाममध्ये त्यांना ऑलरेडी 10% आरक्षण मिळतच आहे. परंतु सगळ्या मराठ्यांना ओबीसी मध्ये टाका हे सध्या तरी शक्य होणार नाही. आणि मग ते शक्य करायचं असेल तर मी पूर्वी आपल्यासमोर कधी मांडले नाही मला माहीत नाही, पण तामिळनाडूमध्ये ओबीसीला 50% आरक्षण आहे. त्यामध्ये दोन कॅटेगरी आहेत, एक 30 टक्क्याची कॅटेगरी, एक 20 टक्क्याची कॅटेगरी आहे. आणि त्याप्रमाणे जर आपल्याला सगळ्या मराठा समाजाला आरक्षण म्हणजे सगळ्यांना मराठा आरक्षण द्यायचं नाही आहे. म्हणजे मराठा समाजाला आरक्षण म्हणजे ज्याचं उत्पादन 8 लाखाच्या आतमध्ये आहे त्यालाच आरक्षण मिळणार आहे. ओबीसीचं आरक्षण सुद्धा क्रिमिलेयर त्याला पद्धती लावण्यात आलेली आहे आणि 8 लाखाच्या आतमध्ये ज्यांचं उत्पादन आहे त्यांनाच आरक्षण मिळतंय, सगळ्या ओबीसीना मिळत नाही. त्यामुळं मराठा समाजाची मागणी हीच आहे की आम्हाला गरीब मराठ्यांना द्या, पण त्याला ओबीसी म्हणून द्यायचं असेल तर तामिळनाडू सारखी वेगळी कॅटेगरी करता येऊ शकते का, याचा अभ्यास राज्य सरकारने.